मी तुमची खासदार म्हणून आपण सगळे टीम म्हणून काम करू असं मला अपेक्षित आहे आज तुमची हेड सुद्धा एक महिला ऑफिसर आहे आणि तुमची हेड सुद्धा एक महिला खासदार आहे पण महिला म्हणून आम्ही इथे आलो नाही हो, आम्ही सक्षम आहोत म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आणि आपल्याला त्याच पद्धतीत काम करायचंय आपण सगळे आम्ही दोघी तरी आम्हाला देशाची आणि लोकांची सेवा करायचंय करायचे म्हणून अतिशय संवेदनशीलते आणि सहानुभूतीने आम्ही काम करतोय माझं काम करते त्या त्यांचं काम करत आहे माझी तालुका अध्यक्ष असतील किंवा त्यांची ऑफिसर्स असतील आम्हाला दोघींना अपेक्षित आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य द्याल कराल कारण का आपण सगळे त्याच हेतूसाठी या सर्व्हिसेसमध्ये आहोत इथेही इथे लोकांची कामं करण्यासाठी आपण माझं सहकार्य मला कराल अशी मी आशा बाळगते माझ्या लोकांना सहकार्य कराल जनतेची कामं करण्यास कोणत्याही अडथळा न यावा अशी मी आपल्याला आपल्याकडून अपेक्षा करते मी आजपर्यंत सुडाचं राजकारण केलं नाहीये किंवा कोणत्या अधिकाऱ्याच्या विरोधात हक्कभंग आजपर्यंत आणला नाहीये हा जोडून विनंती करते की ते ती, ती वेळ माझ्यावर येऊ नका आणू नका दे अशी मी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करते मला तुमच्या संघर्षाची जाणीव आहे पण आपण कॉन्शियान्शियसली काम करणं गरजेचं आहे आपण लोकांसाठी या आहोत देश सेवेसाठी आहोत आणि काही कोणाला करायचं असेल तर मग आय थिंक आपण त्या पदाला जस्टिस नाही देऊ शकत आणि मग आपल्याला इथे राहण्याचा काही अधिकार पण नाही जर आपण कॉन्शियन्शियसली लोकांसाठी निस्वार्थपणे जर आपण काम नाही करू शकत तर वी डोंट डिझर्व टू बी आर आणि हीच अपेक्षा आहे की तुम्ही ट्रान्सपेरंटली माझ्या लोकांना मदत करा कुठेही अडथळा न निर्माण आहे तर मी, ती आ, काम पद्धत रह। अशी मी आ, आशा तुमच्याकडून बाळगते आम्ही कोणत्याही पद्धतीची दमदाती वापरणार नाही आमची लोक पण वापरणार नाही जर वापरलं तर कृपया करून आपण मला कळवावे जर तुम्ही कोणत्या प्रकारची दमदाती वापरली तर मी आवर्जून तुमच्या बॉसना कळवे ही पद्धत राहिली पाहिजे पण लोकांची कामं करताना कृपया करून कोणत्याही पद्धतीचा स्वार्थ आपण आणू नये अशीच आशा आणि तुमच्या माझी मागणी आहे तुमच्या सगळ्यांकडून जेवढी कामं पेंडिंग आहेत ती आपण सगळी मार्गी लावूया कोणाच्या दबावाखाली तुम्ही जर काम करत असाल तर आम्ही ते कसं सोपं करू शकतो तुमच्यासाठी ते आम्हाला सांगा आणि ऑब्विसली करप्शन फ्री सोलापूरला सोलापूर लोकसभेला सोलापूर जिल्ह्याला कोणताही कलंक नाही लागला पाहिजे ह्याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी नाहीतर एका वन रॉक द लॉ आणि आम्हा दोघींना ते नको म्हणून आपण माझं आणि आमच्या सगळ्यांचा सहकार्य कर ह्यांच्याकडून पण कधी काही चूक झाली तर प्लीज मला सांगा ह्याच पद्धतीत आपलं काम असायला पाहिजे आणि तुम्ही मला साथ द्याल अशी आशा बाळते थँक्यू आणि थँक्यू फॉर डेट